नमस्कार मित्रांनो, आजचा क्वेश्चन आहे, what is the difference between the place value of the digits in the hundreds place and tens place of the numbers formed by adding the greatest five digit natural number and one digit smallest natural number? म्हणजे काय की ग्रेटेस्ट फाईव्ह डिजिट नंबर आणि smallest one digit natural number यांची ॲडिशन करायची. ते ॲडिशन केल्यानंतर जे आन्सर येईल त्या आन्सरमधील हंड्रेड प्लेसचा जो डिजिट आहे त्याची प्लेस व्हॅल्यू आणि टेन्स प्लेसवर जो डिजिट आहे त्याची प्लेस व्हॅल्यू यांचा डिफरन्स किती येईल ते विचारलेलं आहे. पहिला ऑप्शन आहे हंड्रेड, दुसरा टेन, थर्ड आहे वन अँड फोर्थ is zero. चला तर मग सॉल्व करूया. Greatest five digit natural number nine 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 म्हणजे five times nine. Greatest five digit natural number natural number is equal to nine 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 and nine. पाच वेळा नाईन म्हणजेच greatest five digit natural number. आणि smallest smallest one digit natural number natural number is one. तर हे जे काही दोन नंबर आपण लिहिलेले आहेत, greatest five digit natural number and smallest one digit natural number, यांची ॲडिशन करायची आहे. ॲडिशन करूया. Nine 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 यांची ॲडिशन किती येते ते बघूया. झिरो झिरो यांची ॲडिशन आली वन लॅक. तर हे जे काही आन्सर आलेलं आहे या आन्सरमधील हंड्रेड प्लेस हंड्रेड प्लेस कोणची आन्सरमध्ये? आता ही युनिट प्लेस, ही टेन्स, ही हंड्रेड, ही thousand, ten thousand and lakh. त्याच्यामध्ये जे हंड्रेड प्लेस आहे ती आहे झिरो. Hundred place.
Hundreds place is equal to zero and tens place, hundred place zero, त्याची प्लेस व्हॅल्यू झिरो आहे. टेन्स प्लेसवर कुठला डिजिट आहे तर तोही झिरो आहे, त्याची प्लेस व्हॅल्यू झिरो आहे. तर हे जे काही हंड्रेड प्लेस आणि टेन्स प्लेसवर असलेले डिजिट आहेत त्यांची प्लेस व्हॅल्यू झिरो आहे आणि म्हणून त्यांच्या डिफरन्स पण काय येईल, त्यांच्या डिफरन्ससुद्धा zero minus zero is equal to zero येईल. So the answer is four, zero.